हा बघा, हा माणूस पूर्ण झाला, याचे दोन पाय.
याचे दोन पाय.
हा मधातला माणूस पूर्ण झाला, याचे दोन पाय. हे ज्योतिर्लिंग हे गर्भगाभाऱ्यामध्ये का बरं आहे?
हम्म.
जसं साडेपाच हजार वर्षापूर्वीच्या अगोदर या मंदिराचा मुख्य इतिहास तुम्ही ऐकला असाल. जे महाराष्ट्राचे खूप मोठे संत आहेत, संत नामदेव महाराज, हे त्यांच्या भक्तीने हे पूर्ण मंदिर फिरलेलं आहे.
हर हर महादेव मित्रांनो, मी श्रीओम. आज मी चाललो आहे औंढा नागनाथ. सर्वात प्राचीन किंवा खूप प्राचीन असे ज्योतिर्लिंग म्हणजे औंढा नागनाथ येथे. आज मी आहे परभणीच्या बसस्टँडवर. हे बघू शकता, परभणीचे बसस्टँड आहे. तिथून आपण चाललो आहे औंढा नागनाथ येथे. आपल्या बसला अजून अर्धा घंटा आहे, त्यामुळे आपण वाट बघतोय बसची. फायनली आपण पोहोचलो आहे औंढा नागनाथ बस स्टँडवर. हे बघू शकता, औंढा नागनाथ बस स्टँड आहे आणि येथूनच आपल्याला म आपल्याला मंदिराकडे जाण्यासाठी रस्ता आहे. हे बघा, आठवे ज्योतिर्लिंग नागेशम दारुकावने तीर्थक्षेत्र. ए भाऊ, हर हर महादेव मित्रांनो. तर फायनली आपलं झालं आहे दर्शन. तर आपल्याकडे भाऊ आहेत, ते आपल्याला थोडा मंदिराचा इतिहास सांगतील. तर आपण एकदम ध्यान देऊन ऐकावे. म्हणजे औरंगजेबाने कसे मंदिर तोडले होते, ही धर ही जी लढाई होती धर्माचीच लढाई होती आणि त्यांना आपला हिंदू धर्मच नष्ट करायचा होता. यावरून तुम्ही बघू शकता, हे नंदी आपले हत्ती आहे, हत्तीचं तोंड तोडण्यात आलं आहे. हे बघा. तर या भाऊंकडून आपण थोडा इतिहास जाणून घेऊ.
माझं शुभ नाव पांडुरंग पाठक. आता तुम्ही या ज्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जे आलेले आहात, जसं आपल्या महाराष्ट्रामध्ये पाच ज्योतिर्लिंग आहेत, त्याच्यामध्ये औंढा वैजनाथ, पुण्यापासले भीमाशंकर, छत्रपती संभाजीनगरमधलं घृष्णेश्वर आणि नाशिकमधलं त्र्यंबकेश्वर. जसं महाराष्ट्रामध्ये पाच ज्योतिर्लिंग आहेत, त्याच्यामध्ये हे पहिल्या स्थानावर येते. या तीर्थक्षेत्राला महाराष्ट्रामध्ये औंढा नागनाथ असा उल्लेख केला जातो. याला औंढा नागनाथ का बरं म्हणतात? जर औंढा म्हणलं तर पूर्ण गावाचं नाव आहे आणि नागनाथ म्हणल्याच्या नंतर तर साडेपाच हजार वर्षापूर्वीच्या अगोदर म्हणजे द्वापारयुगामध्ये हे मंदिर वगैरे काही नव्हते या ठिकाणी. या ठिकाणी पूर्ण तलावणी जंगल होतं.
तर या ज्योतिर्लिंगाची पूजा जे हे नागलोक करायचे, नागांश नागदेवता या ज्योतिर्लिंगाची पूजापाठ करायचे. म्हणून या तीर्थक्षेत्राला महाराष्ट्रामध्ये औंढा नागनाथ असा उल्लेख केला जातो. ज्यामध्ये महार भारतामध्ये बारा ज्योतिर्लिंग आहेत, त्याच्यामध्ये हे आठव्या स्थानावर होते. नागेशम दारुकावने. तर नागेशम दारुकावने का बरं म्हणतात? तर नागेश म्हटलं ते ज्योतिर्लिंगाचं नाव आहे आणि ते एक दारुक म्हणलं ते एक दैत्य होता, दानव, दारुक नावाचा एक राक्षस होता. और वने म्हणलं तर आता भा बाहेरून बघितलं तर पूर्ण जंगल आहे, आता बी वन आहे. म्हणून या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी याला भारतामध्ये नागेशम दारुका म्हणून याला ओळखलं जाते. या मंदिराचा मुख्य इतिहास तुम्ही ऐकला असाल, जे महाराष्ट्राचे खूप मोठे संत आहेत, संत नामदेव महाराज, हे त्यांच्या भक्तीने हे पूर्ण मंदिर शिरलेलं आहे. या मंदिराला मुख्य दरवाजे तीन आहेत. पहिले जे मुख्य दरवाजा पश्चिम दिशेचा आहे, दुसरं जे आहे दक्षिण दिशेचं आहे आणि तिसरं जे उत्तर दिशेचं. पश्चिम दिशेचं द्वार आहे ते इसवी सन बाराशे बारामध्ये याच्या पाठीमागे पूर्व दिशेला होतं. जे पंढरपुराहून इथे संत नामदेव महाराज इथं गुरु करण्यासाठी आले, तर त्यांच्या गुरुचं नाव इथे इसोबा खेचर.
येसोबा.
इसोबा खेचर, ते इसोबा खेचर नावाचे संत होते. एका म्हाताऱ्याचं रोप घेऊन एका पेंढर पाय देऊन झोपले होते. जर पंढरपूर पंढरपूरमध्ये सर्व संतांचा मेळावा भरला होता, तर संत गोरोबा काका म्हणून संत होते, ते मडकी बनवण्याचं काम करायचे. ते सगळ्याच्या डोक्यामध्ये हातोडा मारून बघायचे. ज्यांना सांगितलं पंढरपूरमध्ये त्याचं कच्चं मडकं आहे, त्यानं गुरुमंत्र घ्यायचा आणि गुरु नाही तिथे जायचं म्हणे. म्हणून नामदेव महाराजाला पंढरपुराहून इथं गुरु गुरु करण्यासाठी पाठवलं होतं. तर त्यांच्या गुरुचं नाव इसोबा खेचर. ते एका म्हाताऱ्याचं रूप घेऊन एका पेंढर पाय देऊन झोपले होते. जर नामदेव महाराजांनी चमत्कार बघितला, तुम्ही हे काय एका महादेवाचा अपमान करतात, तुमचे पाय जे बाजूला काढून ठेवा. हे इसोबा खेचर मी नामदेव महाराजाला, मी म्हातारा झालो, माझ्या अंगामध्ये ताकद नाहीये, सहनशक्तता नाहीये, तुम्ही पाय उचला आणि बाजूला ठेवा. ज्यावेळेस नामदेव महाराजांनी विसोबा खेचरचे पाय उचलले तिथे पिंड निर्माण झाली. जसं पाय उचललं तिथे पिंड निर्माण झाली. त्याचं मंदिर बाहेर आहे. नामदेव महाराजाचं गुरुचं स्थान या ठिकाणी आहे, विसोबा खेचर म्हणून. म्हणून विसोबा नामदेव महाराजाला एकच सांगायचं होतं विसोबा खेचर महाराजाला की कणाकणामध्ये परमेश्वर आहे. ते चमत्कार झाल्याच्या नंतर नामदेव महाराज मंदिरामध्ये आलेत. आल्याच्या नंतर पूर्व दिश-, दिशेला जाऊन कीर्तनाने भजन करू लागले. ज्यावेळेस इसवी सन बाराशे बारामध्ये जातीभेद भरपूर होता, जे कालचे जे लोक होते ते स्वतः श्रेष्ठ मानायचे. ज्या लोकांनी सांगितलं नामदेव महाराजाला तुमचं काय भजन कीर्तन आहे, ते मंदिराच्या पाठीमागे जाऊन करा पश्चिम दिशेला.
हां, ते पांडुरंगाचं भजन करणार होते.
हा, म्हणून नागनाथाला वाटला माझा जे खरा भक्त आहे त्या मंदिराच्या पाठीमागे का बरं आहे, म्हणून नामदेव महाराज कीर्तन भजन ऐकण्यासाठी नागनाथ द्वार द्वार त्यांच्याकडे फिरवलं. एक मराठीमध्ये अभंग आहे, तुम्ही ऐकला असाल, फिरविले देवळा जगामध्ये ख्याती, नामदेव हाती दूध प्यायला. हे नामदेव महाराजाच्या भक्तीने हे पूर्ण मंदिर फिरलेलं आहे. हे पूर्वद्वार पश्चिम दिशेला झालेलं आहे. काही लोकांना विश्वास येत नाही, भाविकांना, एवढं दगडाचं मंदिर आहे, हेमाडपंथी आहे, कसं फिरू कसं नाहीये. जसं काही याला निशाणी दिलेली आहे.
हा
याची पहिली निशाणी आहे जे महादेवाचा नंदीबैल असतो शंकराचा, कधी मंदिराच्या पूर्व दिशेला असतो, कारण आमच्या एका ठिकाणी मंदिराच्या पश्चिम दिशेला आहे.
हां बरोबर, पश्चिम दिशेला आहे.
महादेवाचे ते कुंड असते कधी मंदिराच्या समोर असायला पाहिजे,
बरोबर.
कारण आमच्या एका ठिकाणी मंदिराच्या पाठीमागे आहे. याची तिसरी निशाणी अशी आहे, या याला मंदिराला बाहेरून बघितलेला पाया नाही कुठल्या प्रकारचा, मंदिराला फाउंडेशन नाहीये, पाया नाहीये, बिगर पायाचं मंदिर आहे. आता तुम्ही विचार केला असाल, कन्फ्यूज झाला असाल, हे ज्योतिर्लिंग हे गर्भगाभारामध्ये का बरं आहे?
हम्म.
जसं साडेपाच हजार वर्षापूर्वीच्या अगोदर म्हणजे द्वापरयुगामध्ये हे मंदिर वगैरे काही नव्हतं या ठिकाणी. या ठिकाणी पूर्ण तलावणी जंगल होतं.
अच्छा.
त्या ज्योतिर्लिंगाविषयी कोणाला माहीत नव्हतं हे तलावणी जंगलामध्ये ज्योतिर्लिंग आहे म्हणून. ज्यावेळेस पांडवाला साडेपाच हजार वर्षापूर्वीच्या अगोदर ज्यावेळेस पांडवाला चौदा वर्षाचा वनवास एका दिवसाचा अज्ञातवास लागला होता, ज्यावेळेस वनवास काटत असताना पांडव लोक या ठिकाणी आलते, तर त्यांच्या संग बऱ्याच गायी होत्या.
हां
तर त्याच्यामधले कपिला नावाची गाय होती, कामधेनू म्हणून. जी कपिला नावाची जी गाय होती ती रोज या तलावामध्ये वनामध्ये चारा खायची आणि पाणी प्यायची. जेवढं आपलं दूध आहे या तलावामध्ये उडी मारून या ज्योतिर्लिंगाचे दूध सोडून बाहेर निघून वापस यायची. जेव्हा असे बरेच दिवस निघून गेले, जेव्हा श्रीकृष्ण भगवानी पांडवाला आपल्या साऱ्या गायी आहेत दूध देतात, एकाची कपिला नावाची गाय ही का बरं दूध दूध देत नाहीये, इथं या पर तलावामध्ये या परिसरामध्ये कोणतरी दूध काढून घेते. तर हे बघण्यासाठी भीमच्या गायच्या पाठीमागे गेला, तलावामध्ये उडी मारून भीमने पांडवला हे तलावामध्ये काय दिव्य शक्ती आहे, तो माझा सोन्याचा गदा घ्या, त्याच्या साह्यानं काही पूर्वेला, काही पश्चिमेला, काही दक्षिणेला, काही उत्तरेला या दिशेला गदी मारून इथं पूर्ण पाणी काढून टाका. ज्यावेळेस पांडवांनी पूर्ण पाणी काढून दिल्याच्या नंतर तितका सूर्य सूर्याचा तेज असो तितका दहा गुण या ज्योतिर्लिंगाची तेज होता, प्रकाश होता.
हां
ज्यावेळी रात्र आणि दिवसचा कालावधी एक होता, त्यावेळी रात्र आणि दिवसचा कालावधी एक होण्यासाठी त्या सातव्या नंबरचे जे ज्योतिर्लिंग तामिळनाडूमध्ये रामेश्वरम, तिथं त्रिवेणी संगम आहे.
रामेश्वरम. हो.
तिथून भीमाला पाठवून एकवीस मोठ रेती आणून वाळू आणून या ज्योतिर्लिंग स्थापना केलेली आहे. या ज्योतिर्लिंग स्थापना भीमाने केलेली आहे. तरी ती वाळू एका ठिकाणी बसणे गेली.
भीमान आणलेली जी वाळू जी आहे भीमान आणलेली ती एका ठिकाणी बसून गेली, खाली घसरू लागली. विष्णूने त्याला दशावतार दिलेला आहे. म्हणून या ठिकाणी शिव आणि विष्णू दोघांचा एकात्मिक रूप दिलेला आहे. आता तुम्ही गर्भगाभारामध्ये गेला असाल, वरचा जो भाग आहे ते वाळूचं लिंग आहे
अच्छा.
आणि खालचा जो शालिग्राम भाग आहे तो विष्णूचा भाग आहे. या ठिकाणी शिव आणि विष्णू हरिहर भेट असल्यामुळे या ज्योतिर्लिंगाला पूर्ण परिक्रमा चालते. कुठल्याही महादेवाला किंवा ज्योतिर्लिंगाला पूर्ण परिक्रमा चालत नाहीये, या ठिकाणी पूर्ण परिक्रमा चालते हरिहर भेट असल्यामुळे. शंकराला किंवा महादेवाला तुळस व्हायला जात नाही, इथं वैकुंठ चतुर्दशीला या ठिकाणी तुळस व्हायला जाते सर. म्हणून हे ज्योतिर्लिंग इतकं हे गर्भगाभारामध्ये आहे. नंतर पूर्ण मंदिर जे पांडवाचे जे मोठे भाऊ होते उद्दुष्ट धर्मराज, त्यांच्या कारागिरीनं पूर्ण मंदिर बांधलं होतं, पूर्ण हेमाडपंथी. खालची जी पूर्ण शिल्पकला आहे पूर्ण वरपर्यंत होतं, कारण पांडवाचं राज झाल्याच्या नंतर इथं औरंगजेबचं आक्रमण झालं होतं. औरंगजेबने पूर्ण मंदिर खंडित केलं या ठिकाणी. नंतर जो पांढरा जो कलर आहे तो इंदोरच्या महाराणी अहिल्याबाई होळकर त्यांनी बांधलेला आहे. वरचा जो आहे तो साडेतीनशे वर्षापूर्वीचा आहे आणि खालचा जे आहे साडेपाच हजार वर्षापूर्वीचं मंदिर आहे. बोला नागनाथ महाराज की जय.
जय.
तुम्ही दर्शनाला जाताना आतमध्ये फर्स्ट दर्शन जे आहे विष्णूचं आहे. काचामधले विष्णूची मूर्ती आहे. एकोणीसशे त्र्याहत्तरला हरिहर त हरिहर तलावामध्ये दुष्काळग्रस्त दुष्काळ कमी असताना खोदकामासाठी खोदकामावेळेस सापडलेली मूर्ती आहे. विष्णूचा दशावतार विष्णू आहे. पूर्ण पाषाण भाग आहे. संत नामदेव महाराजांचं मंदिर आहे. त्यांच्या भक्तीने पूर्ण मंदिर फिरलेलं आहे या ठिकाणी.
त्यामुळं त्यांचं इथं मंदिरच बांधलं
हां, मंदिर आहे. इथून चाळीस किलोमीटर नामदेव महाराजांचं जन्मस्थळ आहे, नरसी नामदेव म्हणून नामदेव महाराजांचं जल मूळ गाव जन्मस्थान त्या ठिकाणी ओळखलं जाते.
नरसिंह नामदेव.
तिथून चाळीस किलोमीटर नरसी नामदेव म्हणून हिंगोली जिल्ह्यामध्ये.
अच्छा.
इंदोरच्या इंदोरच्या महाराणी अहिल्याबाई होळकरच्या काळातला रथ आहे. पूर्ण चंदनाच्या लाकडाचा रथ आहे. आणि हा जो आहे नवीन रथ आहे, आता याला डेव्हलपमेंट केलेला रथ आहे. पांडवाच्या ज्यावेळेस शिवरात्र आणि श्रावणमध्ये भरपूर गर्दी असतो, जे लोकांचं दर्शन होत नाही ते रथाचं दर्शन करून निघून जातात. दुसरं वैशिष्ट्य असं आहे रथाचं की शिवरात्रीच्या महाशिवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी मंदिराला या पाच वेळी मारतो. मंदिर परिसरामध्ये पाच वेळी मारतोय मंदिराच्या परिसरामध्ये. मग चांदीचा कवच ठेवून मंदिराला पाच वेळी या ठिकाणी मारतो या ठिकाणी.
ब्रह्मदेवाचे स्थान आहे का?
हां, जसं नाशिक त्र्यंबकेश्वरला आहे ब्रह्मा विष्णू महेश, तसं या ठिकाणी आमच्या या ठिकाणी सुद्धा ब्रह्मा विष्णू महेशचं स्थान आहे.
हां. अच्छा.
हे ब्रह्माचं स्थान आहे.
तिकडे विष्णूचं स्थान आहे आणि पलीकडे महेशचं स्थान आहे.
महेशचं स्थान आहे.
आणि याला गायमुख म्हटलं जाते. या ठिकाणी शिवरात्र आणि श्रावणमध्ये भरपूर गर्दी असतो. ज्यावेळी लोकांचं दर्शन होत नाहीये ते इकडनं दर्शन करून निघून जातात. हे जे ज्योतिर्लिंग स्टेट लेवलला आहे, पहिले इथून ज्योतिर्लिंग दिसत होतं, आता एसीच्या वर टाकल्यामुळे पूर्ण ब्लॉक झाले, पूर्ण काही नाही दिसत नाही आता.
हम्म. हे कोणाचं स्थान आहे म्हटले?
विष्णूजीचं स्थान आहे. हा, तिकडं ब्रह्मा, विष्णू आणि तिकडं महेश.
विष्णूजीचं स्थान. आणि त्या बाजूला महेश.
ते शिल्पकला आहे. ज्यावेळेस पांडवाचे जे मोठे भाऊ होते उद्दुष्ट धर्मराज, त्यांच्या कारागिरीने हे शिल्पकलेचं अर्थ काढलेला आहे. या शिल्पकलेला बघा बस तीन माणसं आहेत,
हो
एक दोन तीन माणसं.
बरोबर.
तीन माणसं सहा पाय पाहिजेत, ते इथे चार दिलेले आहेत, एक दोन तीन चार. हिचे अलग अलग बनवले तर एका माणसाला दोन पाय दिसतात.
हां,
हा बघा, हा माणूस पूर्ण झाला, याचे दोन पाय.
दोन पाय,
हा बघा, हा माणूस पूर्ण झाला, याचे दोन पाय.
याचे दोन पाय.
हा मधातला माणूस पूर्ण झाला, याचे दोन पाय.
बरोबर
आणि मधातला माणूस बंद केला तर दोन माणसाचे चार पाय दिसतात सर.
बरोबर.
आणि असं केलं तर रेग्युलर तीन माणसाला चार पाय दिसतात सर. याला अष्टकला म्हणतात. जे पांडवाचे जे मोठे भाऊ होते उद्दुष्ट धर्मराज, त्यांच्या कारागिरीने या शिल्पकलेचा या ठिकाणी स्थापना केली. आणि हे जे पूर्ण आहे, हे जे आहे पूर्ण कलियुग आहे, हे सतयुग आहे, हे द्वापरयुग आहे, कृतयुग आहे. या मंदिरावरती चार युग दिलेले आहेत, कलियुग, सतयुग, द्वापरयुग, कृतयुग. हे महेशचे स्थान आहे, ब्रह्मा, विष्णू, महेश.
या बाजूने महेश. ओके.
जेव्हा शंकरांना विष प्राशन केलं, शंकरांना विष प्राशन केलं, शरीर थंड राहण्यासाठी पूर्ण सापाच्या माळा घातलेल्या आहेत पूर्ण शरीरामध्ये, हातामध्ये, पूर्ण दंडामध्ये शरीराच्या माळा घातलेल्या आहेत.
हो. तर हे बघू शकता मित्रांनो, तर इथं जे हे जे तोडलेले आहे हे बघा, हे सर्व हत्तीचे तोंड पण तोडलेले आहे. त्याचप्रमाणे हे बघू शकता, जे महादेवाच्या मूर्तीच्या खाली जी मूर्ती आहे ते आपण असे तोडलेले आहे.
या नंदीचं असं वैशिष्ट्य आहे, जे भारतामध्ये बारा ज्योतिर्लिंग आहेत, तो महादेवाचा नंदीबल असतो शंकराचा, कधी सरळ असतो. पण आमच्या एका ठिकाणी आहे ते महादेवाचा नंदीबैल उजव्या साईडला क्रॉस आहे, वाकलेला आहे. कारण की मुख्य ज्योतिर्लिंग जे आहे ते गाभाऱ्यात आहे, आतमध्ये आहे. ज्योतिर्लिंग कुठे शोधण्यासाठी नंदीची मान थोडी वाकलेली आहे, कारण की आतमध्ये जाण्यासाठी उजव्या साईडला आतमध्ये जायला लागतं दर्शनाला, त्याच्यामुळे उजव्या साईडला नंदीची मान थोडी वाकलेली क्रॉस आहे.
हो.
औरंगजेब म्हणा किंवा त्याचे सैन्यांनी म्हणा, हिंदू धर्म नष्ट करायचा किंवा हिंदू धर्म मिटवायचा या अर्थ या हेतूने इथल्या असंख्य मूर्त्या, जे हत्ती असेल किंवा आपले देवदेवता आहे, त्यांच्यावर हातोडे चालवले आहे. तुम्हाला काही फोटो मी टाकून देतो. अक्षरशः हातोडे मारलेले आहे आणि त्या मूर्त्या तोडण्याचा प्रयत्न केला आहे. पण या मंदिरावरच्या मूर्त्या एवढ्या आहे की ते त्यांना पूर्ण मूर्त्यासुद्धा फोडायला जमल्या नाही, असा आपला इतिहास आहे. पण हे जे वरचे व्हाईट कलरचे, जे पांढऱ्या कलरचे जे बांधकाम आहे, हे केलं आहे आपल्या अहिल्यादेवी होळकर, आई अहिल्यादेवी होळकर. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले होते की परळी वैजनाथ येथे मी तुम्हाला बोललो होतो की अहिल्यादेवी होळकरांनी असंख्य शिवमंदिरे, शिवमंदिरच नाही तर इतर सारे मंदिरे, हिंदू धर्माचे जे काम जे दुसरं कोणाला जमलं नाही किंवा जे खूप महत्त्वाचे काम होते ते अहिल्यादेवींनी केले आहे. जसे बाकीच्या मंदिरांचं जसं पुनर्वसन केलं, पुनर्निर्मित केले मंदिर, त्यांचा जीर्णोद्धार केला, जसं परळी वैजनाथच्या मंदिराचा जीर्णोद्धार केला, जसं काशी विश्वनाथ मंदिराचा जीर्णोद्धार केला, तसंच हे आहे औंढा नागनाथ मंदिर, याचा सुद्धा जीर्णोद्धार अहिल्यादेवी किंवा अहिल्या आई होळकर यांनीच केला आहे. हे वरचं जे व्हाईट कलरचे जे बांधकाम आहे हे पूर्ण अहिल्यादेवी होळकरांनी केलं आहे. म्हणजे अहिल्यादेवींचे जेवढे आपण आभार मानावे तेवढे कमी आहे. सनातन धर्म असा आहे, सनातन म्हणजे काय असतं? सनातन म्हणजे असतं जो कधी त्याची कधी सुरुवात पण नाही आणि त्याचा कधी अंत पण नाही. आणि हे मूर्ख लोक, हे राक्षसी प्रवृत्तीचे लोक आपला हिंदू धर्म तोडायचा प्रयत्न करत होते. पण यांना काय माहिती आपण आपला सनातन धर्म कधी नष्ट होण्यासारखा नाही आहे. समजा तुम्ही औंढा नागनाथला आले आहात आणि तुम्हाला भूक लागली आहे तर इथं जेवणाची सुद्धा व्यवस्था आहे. हे बघू शकता, अन्नक्षेत्र प्रसादालयम, चाळीस रुपयामध्ये जेवण आहे. एकदम कांदा न लसूण असं जेवण आहे, एकदम जैन क्वालिटीचं, एकदम मस्त जेवण मिळेल. भाऊ कितीला आहे जेवण? चाळीस रुपयाला. हे बघा, फ्रॉडचा काही विषय नाही आहे. चाळीस रुपयाची पावती घ्यायची मंदिर संस्थांची आणि पोटभर मनसोक्त जेवढं लागेल तेवढं जेवण करायचं. तर एकदा तुम्ही औंढा नागनाथ येथे आल्यावर जेवण नक्की करा. जेवण म्हणून नाही तर प्रसाद म्हणून तरी नक्की हे करा. आणि कोणाला जर प्रसाद लागत असेल तर इथं बाहेर मोतीचूरचे लड्डू आहे, त्याचा प्रसाद इथे मिळतो. तर हे मेन गेट आहे. मेन गेटच्या या बाजूलाच इथे चप्पल किंवा बॅग काय किंवा काय जे सामान असेल तुम्ही इथं या ठिकाणी ठेवू शकता. तर हे बघू शकता मित्रांनो, इथे अहिल्यादेवी होळकर यांचे एक स्मारक इथे उभे केले आहे. कारण अहिल्यादेवींचं कामच एवढे मोठे आहे की त्यांना हे स्मारकसुद्धा कमी पडेल. जर तुम्हाला कुठून प्रसाद घ्यायचा असेल तर या आई मा असता इथं एक नंबरलाच आई अहिल्यादेवी अहिल्यादेवी होळकरांच्या पुतळ्याच्या जस्ट डाव्या बाजूला, डावी का नाही उजव्या बाजूला, उजव्या बाजूलाच याला ताईंचं दुकान आहे. इथं कंदी पेढा मिळतो, तर सगळ्यांनी इथून पेढा घ्यावे.
आता खूप मोठं मार्केट आहे. इथं देवांचे फोटो, भस्म, कुंकू किंवा महादेवाचे छोट्या छोट्या पिंड, हाताने बनवलेल्या पिंडी, तर खूप सारं इथं मिळतं. हे आहे काय हो, भस्मच आहे का? अच्छा. हे पूर्ण मार्केट आहे. कड्या, साकड्या सर्व काही मिळेल. तर हा बघू शकता, हा मंदिराचा पश्चिम दरवाजा आहे किंवा पश्चिम गेट आहे आणि त्याच्या जस्ट समोर इथे बरे बस स्टँड आहे. तर बस स्टँडवर आल्यानंतर तुम्हाला कुठले ॲटो किंवा काही साधन घ्यायची गरज नाही. बस स्टँडवरून सरळ पायी ह्या गेटमधून शंभर ते दोनशे मीटर अंतरावर मंदिर आहे, तर तुम्ही मंदिरात जाऊ शकता. समजा जर तुम्ही रेल्वेने येत असाल, समजा संभाजीनगरकडून किंवा वैजापूर किंवा मुंबई साईडकडून जर येत असाल तर परभणीला रेल्वेने उतरणे व परभणी बस स्टँडवरनं बस घेणे, किंवा तुम्ही डायरेक्ट हिंगोली येऊ शकता. तर हिंगोलीला या, हिंगोलीवरून हे फक्त पंचवीस किलोमीटर आहे. किंवा विमानाने जर नांदेडला विमान जात असेल तर विमानतळावर उतरा, तिथून साठ किलोमीटर अंतरावर आठवे ज्योतिर्लिंग आहे. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा ब्लॉग? ब्लॉग जसा वाटला तसा खाली लिहा, खाली कमेंट करा. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. तुम्हाला जी काय कमेंट करताय, अहिल्यादेवी होळकरांची जय जय करा. हा ब्लॉग मी इथेच संपवतो. आता मला इथनं घ्यायची आहे परभणी बस. परभणी बस पकडून रेल्वे स्टेशनला जाऊन, परभणी रेल्वे स्टेशनला जाऊन वैजापूरची रेल्वे पकडायची आहे. तर भेटतो तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. जय श्रीराम.